1 इंच वरी घेऊन आपण इथं कट मारलेला आहे आणि आता इथं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. मी फक्त अस्तर कट केलेला आहे इथे, तुम्हीही तसंच फक्त अस्तर कट करायचं आहे, मेन फॅब्रिक कट करायचं नाही. आणि आपण इथं टीप मारून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट असा शेपमध्ये आपल्याला इथं मशीनवर टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, फिनिशिंगमध्ये आपल्याला टीप मारायची आहे इथं. आता आपल्याला मी आता इथं कपडा कट करून घेत आहे, शिल्लक आहे तो मेन फॅब्रिकचा. एकदम सावकाश आपल्याला कपडा कट करायचा आहे, बाकीकडे कुणीकडेही कट लागून न देता व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. इथं लक्ष द्यायचं आहे आपल्याला बघा. आणि इथं आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, कारण आपल्या स्लीवच्या फिनिशिंगसाठी आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. परफेक्ट फिनिशिंगसाठी इथे छोटे छोटे कट मारून घेतलेले, कट मारून झालेले आहेत बघा. आता भाई उलटून घ्यायची आपल्याला इथं आणि व्यवस्थित आपल्या हाताने व्यवस्थित बाहेर कपडा काढून घ्यायचा आहे. आपल्या बाहीचा शेप व्यवस्थित घ्यायचा आहे इथं. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आता आपल्याला इथं स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच करून घेत आहे बघा, एकदम सावकाश आपल्याला स्टिच करायचं आहे इथं पण व्यवस्थित बघू शकता. नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रिन्स कट, कटोरी आणि फोर टक्स याच्यापैकी कुठले अजून व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील कमेंट करून सांगा. सगळे व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. बघा आपलं व्यवस्थित दाब उचलून प्रत्येक ठिकाणी दाब उचलून घेऊनच आपल्या पुढचे.
पुढे स्टिच करायचं आहे. बघा, बघू शकता कशी एकदम सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन तयार झालेली आहे. बघा, एक्स्ट्राचा कपडा राहिलेला आहे तो कट करून घेतलेला आहे मी इथं. आणि बघा, लेस लावायला सुरुवात केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करून ठेवा. बघा, आपली सुंदर अशी स्लीव्ज तयार झालेली आहे. ही बघा, तुम्हाला आवडली का कमेंट करून सांगा. परफेक्ट शेपमध्ये, परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपली स्लीव्ज तयार झालेली आहे.